मित्रांनो, दोन मैदान, एक ओपन एक आदत, आणि त्यामध्ये एक क्रमांक. पण ह्या एक क्रमांकामध्ये एक साम्य गोष्टी कुठली तर एकच बैल, तो म्हणजे रायफल. वेगळा विक्रम झाला.
हो, झाला वेगळा.
ह्याच्या अगोदर कुठे गेला होता हे विक्रम?
ह्याच्या अगोदर तीन वेळा केला आहे.
कुठं कुठं?
नांदोशी, फलटण आणि निमसोड, परत आंबवडे, वडगाव आणि निमसोड.
हम्म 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 होय. पण सलग पळवायचा का निर्णय घेतला?
का निर्णय म्हणजे आता कशा गावाशेजारी मैदान आहे, काय प्रवास लागत नाही बैलाला, काय नाही, थकत नाही, काय नाही, त्यामुळं थोडा की दोन किलोमीटर गाव आहे आपलं.
हम्म. बैल परत रुटीनला लागला है ना?
हो हो हो
म्हणजे ब आता प पडत्या काळाकडं नेतो, म्हणजे काय काय वेळेस कसं आजारपण आलं होतं, त्यामुळं पायऱ्याचं अवघड झालं होतं आणि हे सगळं परत जुळवून आणणं आणि पूर्वस्थितीला ज्याची जी प्रसिद्धी आहे ती आली म्हणायचं ह्या दोन मैदानातून.
हो, आली आली आली, काय नाही अडचण.
होय.
शेवटी कसं असतंय, चढ उतार राहतोय थोडासा जीवनात माणसाच्या, ती सगळ्या गोष्टी साम्य केल्या पाहिजे.
हम्म. हम्म. चढ उतार काय चढ उतारात कळतंय.
चढ उतार नाही नाही चढ उतार म्हणजे कसं आहे, काही दिवस थोडं ह्याचं बी काढावं लागते, तर काही दिवस चांगलं बी काढावं लागते ते.
हम्म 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 हम्म.
प्रत्येक वेळा जर तुम्ही चांगले दिवस काढले तर वाईट दिवस मग तुम्हाला अनुभवच येणार नाही ना.
हम्म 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 हम्म. बरं, आता काय आहे त्याला नक्की काय झालेलं पाठीमागच्या आपण एक दीड महिने
त्याच्या पायाला नक्या नक्या करताना जरा लागलं होतं, ते नक्की करणाऱ्याकडनं थोडी त्याला जिबाळी लागली होती, त्यामुळे बैल रेस्टला ठेवला होता.
हम्म हम्म. पाटही मागच्या सीझनला अक्षरशः झपाटून टाकलेलं ह्या बैलांना, एक नंबरवर नंबर, आणि ती समीकरण जुळलं.
हम्म, हम्म. हम्म.
बारीक ड्रायव्हर बी बसले ह्याच्यावर, ह्याच्या बारीक ड्रायव्हर ज्यावेळेस बसतात त्यावेळेस रायफल वेगळा पडतो.
हम्म, हम्म. वेगळा पळतो म्हणजे जरा बारीकला सगळ्यापेक्षा चार उड्या जास्तच घेतो बैल.
हम्म हम्म हम्म. बरं, आता थोडं व्हायचं बैलाकडं घेऊया त्याची पार्श्वभूमी. कुठनं आणलाय ह्या रायफल?
उमदीत आणला होता.
होय, बरं.
हम्म.
अदुगर बैलगाड्याचा नाद?
बैल आपली आपली चौथी पिढी आहे नादात.
हां हां, बरं.
हम्म.
कितीची खरेदी होती?
ही बेचाळीस नऊशेची खरेदी आहे.
होय.
हम्म.
आणि हायेस्ट मागणी झालेली
हायेस्ट मागणी शेटने पंढरी शेटने मागितला होता, एक कोटीला मागितला होता.
किती लाव? <laughs> बर, न देण्याचं कारण?
हम्म. न देण्याचं कारण म्हणजे शेवटी कसं आहे, घर प्रपंच एक जागी राहत नव्हता.
हम्म
थोडक्यात मुलं मुलांचा विचार वेगळं, भावाचा विचार वेगळा, आईचा वेगळा, बायकोचा वेगळा, मीच एकटा एका बाजूला राहिलो, त्यामुळं त्याचा द्याचा निर्णय कॅन्सल केला.
हम्म. फोन भरपूर येणार आता तुम्हाला.
हां, येणार की फोन येतात भरपूर, फोनच काय.
पण काय माहिती आहे का, एवढं मोठं मैदानात सलग दोन दिवस एक नंबर करणं, ह्यातून हे सातत्य दिसतंय ह्या प ह्याच्यात.
होय की,
तर ह्या बैलाचं सातत्य असण्याचं कारण तुमचा सांभाळ आहे.
होय की, सांभाळतो, पोरासारखं सांभाळतो त्याला.
हां, अजून काय वाटतंय तुम्हाला सातत्य असण्याचं?
नाही नाही ते नाही, पोरासारखं त्याला सांभाळतो. कसं आहे, रा चोवीस तास माणूस असते त्याच्यापाशी.
हम्म
प्रत्येक म्हणजे कुठे अगदी केस ना केस तपासला जातो त्याचा रोज सकाळी उठल्या उठल्या.
हम्म. पायऱ्याचं कोण नियोजन करतं?
पायऱ्याचं मी स्वतःच करतो नियोजन.
होय.
हम्म.
मग ही दोन्ही नियोजन कशी केली? कालचंही मी अभिनंदन करतो.
कालचं नियोजन पंधरा वीस दिवसाच्या पूर्वी झालेलं होतं, पण ती पायरा गुपित होता कालचा, कोणाला सांगितलं नव्हता.
हा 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 हिंद केसरी हरण्या आणि हा पायरा.
हा, हिंद केसरी हरण्या. आजचा पायऱ्याच काय ती सकाळी झाला, रात्रभर मी नको म्हणत होतो, मग बैल काल पळालाय आज नको, पण ती तात्या ऐकत नाही.
हा हा
तात्या म्हणले माझं गावचं मैदान आहे, तू जवळ आहे, बैल मला पाहिजे तर पाहिजे. बरं म्हणलं चालेल, हा नाही.
हा आणि विशेष म्हणजे तसा आ, पळाल्या ब- एवढा दोन अ, दिवस पळालाय, पण एवढा दम लागलाय की तो वाटत ना.
दम त्याला लागत नाही. तीन तीन दिवस पळून एक एक नंबर केला, त्यामुळे त्याला आज नवाल नाही.
सलग तीन दिवस बैल पळाले का?
हा, सलग तीन दिवस पळून.
कुठं पळालेला की सलग तीन दिवस?
तेच की आंबवडे, अं, तुमचं गोरेगाव आणि निमसोड.
हम्म. तिन्ही एक नंबर.
हा.
पण हा एक अ, बैलगाड्यात विक्रमच आहे की सलग तीन दिवस पळून एक नंबर.
हो.
आणि त्याच्यानंतर सबंध महाराष्ट्र ब- जिथं पळा येतो गुरसाळ्याच्या मैदानात, त- रंगीत तालीम म्हणतो, तिथं सलग दोन दिवस एक नंबर, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म, बरोबर.
आणि आता मला ही सांगा, पेडगावची तयारी तर तुमची झालीच असेल?
हो, चालूच आहे.
हां, अजून झाला नाही?
पैरा काय झाला नाही अजून, पण चालूच नाही झाला अजून.
खूप अपेक्षा वाढलेत आता आणि तुमच्यापेक्षा रा आपण बनवू की रायफलवर सगळ्या पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे की कशी कामगिरी करणार.
<laughs> नाही. होय की, बरोबर आहे.
तर चांगला पायरा करताल साहजिकच, आणि जसं हे यश भेटले तसं फ- पेडगावलाही भेटू अशी आपण प्रार्थना करू.
शंभर टक्के करणार.
आता मित्रांनो, ह्याच्याबरोबर पळाले कादत वासरू, आणि वासर वासरू कुणी पळवलं तर ड्रायव्हरांनी. दोघांनाही भेटूया आणि जाणूया बरंच काही. या मित्रांनो, गुरसाळ्याचं आदत मैदान झालं आणि ह्या मैदानाला पेडगाव मैदानाची रंगीत तालीम म्हणून संबोधलं गेलं. अनेक महाराष्ट्रभरातून वासरं आली, त्यात एक नंबरचा मानकरी असणार वासूर आपल्याबरोबर आहे. वासराची ओळख सांगा.
वासरू हे वादळ आहे गुरसाळचा, गोरेगाव.
बर, गावचंच?
हा गावचाच, गुरसाळ गोरेगावकरांचा.
होय. बर, ह्याच्या अगोदर कुठे कुठे ह्यानं पारितोषिक घेतलेत?
हम्म. त्या दिवशी चोराला आता हा लगातार बारावा गुलाल आहे, तेरावा आजचा.
हो, सलग?
हम्म. सलग म्हणजे एक दोन मैदान फक्त फेल गेलेत.
होय.
हम्म.
कुठून आणलंय वासरू आज म्हणजे?
चाळीस गाववरून आणलाय तिथनं, हिवर तांड्यात ना अमोल पवार हिवरा त्यांच्या बसलाय.
बर, कितीची खरेदी आहे?
हा दोन लाख एक हजाराची खरेदी.
बर, सगळ्यात महत्वाचं काय असतं, वासरं तर पळतात पण पायरा, पायऱ्यात नियोजन कोणी केलं तर?
पायऱ्याचं नियोजन बारी ड्रायव्हर आणि साहिल गाडगे गुरसाळी, सुट्टी मेकर अनिकेत जाधव.
होय. तुमचं नाव काय? अरे ब वासरू कुठं असतं?
घरी असते इथे गुरसाळीत.
गुरसाळ्यात.
हम्म.
मित्रांनो, ह्यांनी उल्लेख केला की पायरा महत्त्वाचा आहे आणि पायरा महत्त्वाचा आहे, त्याच्याबरोबर ड्रायव्हरही महत्त्वाचे आहेत. आता त्यांच्या आयुष्यात आनंदाचं क्षण आहेत, कारण लेडी लक आलंय, त्यामुळं निश्चितच ते लेडी लेडी लक आल्यामुळे गुलाल आहे कंटिन्यू. काय सांगाल, दु म्हणजे खूप दिवसातून सलग दोन मैदानात गुलाल, एक एक नंबर, काय सांगाल?
होय. होय. काय
हम्म.
बोला, काय म्हणला?
काय सलग दोन मैदानात एक एक नंबर, लेडीला काम करतंय.
आता म्हणायच लागेल करते म्हणून.
हा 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 कसं सांगाल?
हां,
कारण काय माहितीये का, पहिल्या दिवशी एक नंबर, परत हा निर्णय म्हणजे रायफल पळवणं हा तुमचा निर्णय तर कशा पद्धतीने घेतला? कारण सलग दोन मैदानं पळवणं हे थोडं अवघड जाते ना बैलांना.
कसं झालं आता, रायफल एक महिना बांधून होता बैल आणि आम्हाला बी बैल चेक करायचा होता की बैल किती पळतोय किती नाही, म्हणून काल बैलाचं नियोजन हरण्याबरोबर केलं. काल गाडीने एक नंबर केला. तर माझ्या डोक्यात कसं आलं, जर एकवीस बावीस मैदान करायचं झालं तर बैल आपला लगातार दोन दिवस पळेल का त्या हिशोबानं, म्हणून आज ह्यो ह्याचा पैरा आम्ही कॅन्सल करून घरचीच गाडी हाणायचे ठरवलं आणि आज बी बैलांना प्रूफ करून धावलं आणि वासरानं बी धावलं.
हम्म.
त्यामुळं मोर्चा नियोजनासाठी आज आम्हाला बैल पळवावा लागला.
बर, आता ही वासरू तुम्ही कधी पळताना बघितलं होतं?
ही वासरू मी वासरू एक जणाला हो गुरुसातल्या एक जणाला घ्यायला गेलेलो. वासरू काय कारणास्तव आमचा व्यवहार कॅन्सल झाला. वासरू मी बघितल्यानंतर अनिकेत मला अनिकेतचा फोन आला होता की आपल्याला एक वासरू घ्यायचं आहे.
हम्म.
तर त्याला मी फोन करून सांगितलं असं असं हिवर हिवरा तांड्यात वासरू आहे, बघा तुम्हाला पास पडलं तर घेऊन या.
हम्म.
आणि मग तिथनं ते दु एक चार दिवसांनी जाऊन त्यांनी वासरू घेऊन आली.
बर, आता फायनलचा आपण फेऱ्याकडे जाऊ. खूप अटीतटीचं आणि भरपूर नामांकित ड्रायव्हर तुमच्याबरोबर कॉम्पिटिशनला होते. काल एक नंबर आणि आज एक नंबर, सातत्य खूप अवघड आहे ब आपण म्हणू जाकी क्षेत्रात ड्रायव्हिंग करण्यात, तर तुम्ही हे सातत्य ठेवलं दोन दिवस, सातत्याचं रहस्य काय?
विषय काय झाला, बैलासने म्हणजे आता नवीन ड्रायव्हर असणे आणि अनुभवी ड्रायव्हरातनी लय फरक आहे. गाडी गटापासून सीमेपासून फायनलपर्यंत कशी पळवावी. गटाला गाडी इतकी राखून ठेवली होती की नुसती गाडी धरून आणल्या का नुसती गेली. सीमेला थोडी त्यातली उन्नीस वीस गाडी पळवली होती. आणि पोरासने मी सांगितलं होतं की काय असेल ती गाडीचं आपल्या कसं लागणार आहे फायनलला, कारण की मोठ्या दोन तीन गाड्या फायनल आहेत त्या, तेवढं खाली काय चुकी करू नका तुम्ही, माझं मी काम पुरेपूर करतो.
हम्म.
आपल्याला गावचा इथला एक नंबर करायचा आहे आणि बैलाला बी दुसऱ्या दिवशी एक नंबर करायचा आहे. आणि एक नंबर करू करायचं ह्या बेतानंच आम्ही आलो होतो आणि एक नंबर केला.
महाराष्ट्रातील अनेक नामवंत बैल तुम्ही जाकी म्हणून आणलेत, ह्या वासराचं पळण्याचं वैशिष्ट्य तुमच्या नजरेतून कसं आहे?
हां, आपला आमचा एक जुना बैल बांडा म्हणून होता, सेम कलर बी असा, तोंडाला बी असा आणि बैल बी तेवढाच होता लहानपणी बांडा. सगळं गुण त्या बैलाचं ह्या बैलात आहेत आणि आमच्या बांड्यासारखाच नाव करील असं मला वाटतंय.
बर, वहिनींचा कॉल वगैरे आला का केला?
येतो फोन. <laughs> गाडी सीमेला बसल्यानंतर आला, म्हणलं एक नंबर होईल का, म्हणलं होईल, म्हणलं एक नंबर.
हा चालेल, त्यांना एक असे भेट दिली.
सासरेपणी सासऱ्यांनी बी एक हजार रुपये बक्षीस सेमी फायनल झाल्यानंतर पुकारलं होतं आणि फोन बी आला होता की जावई बापू आज एक नंबर झाला पाहिजे, काल झाला आज बी झाला पाहिजे.
हा हा वा, बघा, निश्चित अ, तुमच्या सासऱ्यांना अभिमान असेल की आपला जावई महाराष्ट्रभर प्रसिद्ध होतोय बैलगाड्याच्या शर्यतीत.
होय की.
काय सांगाल, बैलगाड्या शर्यतीनंच सगळं जमवलं आणि प्रसिद्ध केलं.
या ह्या नादानं सगळं म्हणजे प्रसिद्धी मला मिळाली, नाव मोठं झालं, नंतर आर्थिकदृष्ट्या सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या आणि ह्या नादानं म्हणजे इस- आमचं सोयरं जुळून आलं आणि आम्हाला मला सोन्यासारखी माणसं भेटली. भाग्य म्हणायला लागेल की ह्या नादामुळं मला सगळं काय म्हणजे जी पाहिजे ते भेटत गेलं.
पैसा, प्रेम आणि जीवनसाथी हे सगळं आणि नाव सगळं ह्या बैलगाड्याच्या शर्यतीनं भेटलं.
हो.
बरं, आता सगळ्यांना प्रश्न आहे आणि या निमित्तानं सांगा, तुमचं लग्न कधी आहे? त्या निमित्तानं सगळी लोक येतील.
अं, येणाऱ्या तेरा जुलैला लग्न आहे, वडूज या ठिकाणी घेतले लग्न.
हं. चालेल, जास्त टाइम घेत नाही कारण ह्यांनाही वहिनींबरोबर बोलायचं असणार. तर अ, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.